सर्वांना कल्पना आहे की काल राहुलजी गांधी यांनी हरियाणामध्ये कशा पद्धतीनं दबावाखाली निवडणूक आयोगाने मत चोरी केली याच्या बाबतीत सविस्तर प्रेझेंटेशन आपल्याला तशाच प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रमध्ये महाराष्ट्र मध्ये माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या काटोल मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या तीन महिन्यापासनं जवळजवळ साठ लोकांची एक टीम लावली होती आणि त्या टीमनी संपूर्ण मतदार यादीचा संपूर्ण अभ्यास केला संपूर्ण कागदपत्र जमा केले आणि त्यामध्ये असं आढळलं की काटोल मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचुरी झाली पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचुरी काटोल विधानसभेत झाली त्याच्यामुळे अनेक ठिकाणी जे सध्या आमदार आहे त्यांचेच भाऊ त्यांचेच भाऊ दिलीप बाबुलाल ठाकूर यांचं जर आपण नाव पाहिलं तर एका ठिकाणी दिलीप ठाकूर आहे दुसऱ्या ठिकाणी दिलीप सिंग ठाकूर आहे म्हणजे दोन्ही ठिकाणी त्यांचे नाव इकडे मतदान करा आणि इकडे मतदान करा त्याचप्रमाणे आमदाराचे दुसरे भाऊ जे आहे मुन्ना ठाकूर सुद्धा एका ठिकाणी मुन्ना ठाकूर आहे आणि दुसऱ्या ठिकाणी मुन्नासिंग ठाकूर आहे अशा पद्धतीनं डबल मतदान मोठ्या प्रमाणात आमच्या मतदारसंघामध्ये झालं त्याचबरोबर झिरो नंबरचे नंबर घर याचे मोठ्या प्रमाणात याद्याच्या याद्या त्यानिमित्तानं झिरो नंबरच्या घराच्या त्या निमित्तानं कोणताही घर क्रमांक नाही याच्यामध्ये झिरो नंबरचे घर आहे कोणताही घर क्रमांक याच्यामध्ये नाही त्याचबरोबर मुलाचं आडनाव एक आणि वडिलांचं आडनाव एक अशा पद्धतीनं सुद्धा त्यानिमित्तानं ना, नावं त्या ठिकाणी आलेली आहेत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मध्य प्रदेशमधून सुद्धा मतदान झालं आहे आमच्या मतदारसंघामध्ये मध्य प्रदेशमधनं जेवढे लागून मतदान जो, जेवढा लागून एरिया आहे त्या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान झालं आहे आमच्या मतदारसंघात सुद्धा मोठ्या प्रमाणात ते मतदान झालं एक पुरावा तुम्हाला दाखवायचा राहिला तर लांघा लांघा येथे ज्या सरपंच मॅडम आहे लांघा म्हणजे मध्य प्रदेश लांगा इथे मध्य प्रदेशमध्ये लागा इथे वनिता पराटकर या वनिता पराटकर पराट या मध्य प्रदेश मध्ये लांगा गावच्या सरपंच आहेत त्यांचे पती हे गणपती पराटकर हे उपसरपंच आहेत मध्य प्रदेश मध्ये त्यांनी या ठिकाणी आपल्याकडे मतदान केलं आपल्याकडे मतदान केलं हे पहा सरपंचा लांगा सरपंच असल्याचा दाखला आणि त्याचबरोबर व्होटिंग कार्ड आपल्याकडचं महाराष्ट्राचं व्होटिंग कार्ड हे महाराष्ट्राचं व्होटिंग कार्ड अशा पद्धतीनं मध्य प्रदेशचे या ठिकाणी लोक आणून त्यांना मतदान केलं अशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघामध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस हे मतचोरी त्यांना करण्यात आली आहे त्याचबरोबर अनेक आजचे जे लोक त्यांचे नाव वगळण्यात आले तुमच्या माहितीसाठी सांगतो की आमच्या कुंडाळी कुंडाळी आता नगरपंचायतच्या निवडणूक आहे तिथे आमचे संभाव्य उमेदवार जे नगराध्यक्षाचे होते संजय राऊत यांचं नाव कुंढाळीमधन वगळलं त्याचं नावच नाही म्हणते आम्ही त्यांना उभं करणार तो नगराध्यक्ष त्यांचं नाव वगळलं आम्ही त्याची रिस्तर तक्रार केली तक्रार केल्यानंतर कलेक्टरने आदेश पारित केला आणि कलेक्टरनी त्याच्यामध्ये म्हटलं आहे की संजय राऊत श्री संजय राऊत कुंढाळी यांचं नाव हेतू हेतुपुरस्वर हेतू कापण्यात आलेला आहे त्यांनी आपलं नाव कुंढळीमधन कमी करण्यासाठी कुठेही अर्ज केला नाही आणि अशा पद्धती आज त्यांचं नाव तिथे नसल्यामुळे ते आज कुंडाईच्या नगर नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये उभं राहू शकत नाही त्याच्यामुळे अशा पद्धतीनं आपल्या विरोधकाचे नाव कमी करायचे आमच्या मतदारसंघात अनेक आमच्या कार्यकर्त्याचे नावं कमी केले अशा पद्धतीनं जवळजवळ हा कलेक्टरचा आदेश जो आहे हा कलेक्टरचा आदेश मी इथे लावलेला आहे अशा पद्धतीनं अनेक प्रकारे पस्तीस हजार पाचशे पस्तीस मद मत काटोल मतदारसंघामध्ये याची मत चोरी करण्यात आलेली आहे अशाच प्रकारचे प्रकार अनेक मतदारसंघामध्ये आहेत हळूहळू आता जे जे मतदारसंघातले लोक त्यांनी त्यांना आपले योग्य ती तपासणी करतील ते त्यामध्ये संपूर्ण आकडेवारी पुढे तीन महिने लागले मला साठ लोकांना साठ लोकांनी तीन महिने याचा अभ्यास करून त्यानिमित्त अशा पद्धतीने काम केलं एक कोंढाईचे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत योगेश चापले याचं नाव आता कोढाईजी नगरपंचायतचं आरक्षण काय येईल त्याबद्दल त्यांनी कोंढाईमध्ये सुद्धा नाव ठेवलं हो आणि आपल्याला जे आरक्षण पाहिजे ते कुंढाळ्यामध्ये आलं नाही तर ग्रामीणमध्ये सुद्धा आपलं नाव राहायला पाहिजे म्हणजे ग्रामीणमध्ये सुद्धा जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांनी आपलं नाव ठेवलं अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी डबल मतदान त्यानिमित्तानं आहे विधानसभेत याचा फार मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं मतंचोरी झाली अशा प्रकारची संपूर्ण परिस्थिती आहे आणि ह्या सर्व गोष्टी आता हळूहळू हो, हो, प्रत्येक मतदारसंघातल्या ज्या ज्या आमदारांनी किंवा माजी आमदारांनी आपला अभ्यास करून या मत आपल्या मतदार याद्याचा अभ्यास केला की सर्व मतदारसंघातली आकडेवारी हळूहळू त्यामध्ये आमची हीच मागणी होती की अशा पद्धतीनं घोटाळे आहेत एका एका मतदारसंघामध्ये आता काटोमध्ये मी तुम्हाला सांगितलं पस्तीस हजार पाचशे पस्तीस अशा पद्धतीनं अनेक मतदारसंघामध्ये घोटाळे आहेत मतकोरी आहे आमचं तेच म्हणणं होतं की या सर्व बाबतीत संपूर्ण मतदार याद्याची व्यवस्थित पाहणी करून तपासणी करून या जाणीवपूर्वक चुका केलेल्या आहेत निवडणुका जिंकासाठी त्या पद्धतीनं हे संपूर्ण नाव चांगल्या पद्धतीने यादी स्वच्छ करावी त्या चुका संपूर्ण इलेक्शन कमिशननी काढाव्या आणि मग निवडणुका घ्याव्या अशी आमची सर्व महाविकास आघाडीच्या पक्षांची मागणी होती पण याच्याकडे इलेक्शन कमिशननी भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली आमच्या मागण्याकडे कोणते लक्ष दिलं नाही